लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
राळेगाव तालुक्यातील वारा येथे राष्ट्रीय भोई समाज क्रांती दल शाखेचे उद्घाटन. राळेगाव तालुक्यातील वारा येथे भोई समाज शाखा फलकाचे अनावरण. यवतमाळच्या राळेगाव तालुक्यातील दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी वारा येथील राष्ट्रीय भोई समाज क्रांती दल शाखा उद्घाटनासोबतच फलकाचे अनावरण झाले. त्यावेळी वारा या गावचे सर्व भोई समाज बांधवांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. समाजासाठी असलेली तळमळ त्या ठिकाणी समाज एकतेच्या अनुषंगाने दिसून आले. त्या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून राष्ट्रीय भोई समाज क्रांती दलाचे कार्याध्यक्ष तथा भद्रावती नगरपालिकेचे नगरसेवक नंदुभाऊ पडाल यांच्या हस्ते संपन्न झाले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य मत्स्य उद्योग धोरण समिती सदस्य ॲडव्होकेट अमोलजी बावणे हे होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून विदर्भ अध्यक्ष प्रमोद हजारे, माजी पंचायत समिती सदस्य वंदनाताई दाते, ज्येष्ठ मार्गदर्शक अशोक पडगिलवार, वर्धा जिल्हाध्यक्ष श्री मनोज बावणे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भोई समाज शाखा पदाधिकारी प्रवीण करलुके, विशाल करलुके, दिलीप अराडे, प्रेम पचारे, मोहन अराडे, चंदाताई करलुके, उज्ज्वलाताई अराडे, मेघाताई अराडे व गावातील सर्व भोई समाजातील बंधू आणि माता भगिनी उपस्थित होत्या.
समाजाला एकत्रित आणण्याचा प्रयत्न जे नेहमी करत असतात ते आमचे प्रमोद हजारे, त्यांच्या सोबतीला असणारे आमचे मनोज भाऊ, या ग्रामपंचायत माजी सरपंच आमच्या ताई, विद्यमान सरपंच आमच्या ताई आणि या वारा या गावातील ज्या कार्यक्रमाचे आयोजन करणारे आमचे सर्व पदाधिकारी आणि उत्कृष्ट संचालन करणारे आमची ताई आणि या ठिकाणी आलेले आणि बाहेर गावून आलेले सर्व माझे भोई बांधव, आज आपण या ठिकाणी एक राष्ट्रीय भोई समाज क्रांती दलाअंतर्गत भोई समाजाचं संघटन निर्माण व्हावं, जेणेकरून या समाजाचा आर्थिक, सामाजिक आणि राजकीय विकास व्हावा या हेतू उद्देशाने आपण या ठिकाणी जमलो आहोत. माझी या समाजाला, या गावातील आणि या परिसरातील भोई समाजाला विनंती आहे की प्रत्येक क्षणी आपल्या या समाजाला डावलण्याचा प्रयत्न झाला, मग तो सामाजिक की या महाराष्ट्रामध्ये जो भोई समाज आहे हा कुठेही कमी नाहीत आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला समाज हा फक्त संघटन नसल्यामुळे आपला विकासापासून दूर आहोत. म्हणून आपल्याला भविष्यामधील या समाजाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून मग राजकीय असो, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक व वैयक्तिक हा विकास साधायचा असेल तर आपल्याला एक संघटन मजबूत करणे पहिले गरजेचं आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने म्हटलं होतं की पहिलं त्याचा शब्द होता की शिका, संघटक संघटित करा, मग संघर्ष करा. पण आपण पहिल्यांदा आता यातील या गावातील असो की या महाराष्ट्रातील युवकांनी शिक्षण घेतलं, त्यांना समजून आलं की आपण संघटनामध्ये गुंतलं गेलं पाहिजेत. आणि या गावातून या राळेगाव तालुक्यातील वारा या गावामध्ये एक शाखा निर्माण झाली. या शाखेतील सर्व नियुक्त झालेले पदाधिकारी यांना राष्ट्रीय भोई समाज अंतर्गत आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी जे आमचे विदर्भ अध्यक्ष आहे प्रमोदभाऊ हजारे यांच्या माध्यमातून, मनोजभाऊ बावणे यांच्या माध्यमातून या गावातील भोई समाजाचं संघटन निर्माण करण्याची एक सुरुवात या ठिकाणी झाली, त्यांचं पण आभार मानतो. आणि या ठिकाणी जे पाहुणे मंडळी आले आहेत, जे महाराष्ट्रामध्ये भोई समाजाचं संघटन निर्माण करण्यासाठी श्री नंदुभाऊजी पडाल, अशोकजी पडगेलवार यांच्या आमच्या ताई आहेत वंदनाताई दाते, हा निरंतर आमच्या संघ भोई समाजाचं संघटन निर्माण करण्यासाठी कार्यरत असतात. आणि या ठिकाणी मी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या मतानुसार वारा या गावामध्ये अधिकृत शाखा निर्माण झाले असे मी घोषित करतो.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.